जे OBCत बसत नाहीत आणि त्यांना तुम्ही जे दाखले दिलेत ते सर्व शासनाने दाखले कॅन्सल करावेत. आणि शासनाने हा जो नियमबाह्याने काढलेला GR याला OBC समिती कोर्टात चॅलेंज देणार आहे. त्याच्यानंतर जे काय होईल ते होईल. यामध्ये आपल्या विदर्भातील जे काही पाटील मंडळी, मराठा मंडळी, देशमुख मंडळी जे काही आहेत ते सर्व OBCमध्ये आहेत. त्यांच्या OBC GR लावल्यानं आपल्या विदर्भात काही फरक पडणार नाही. तरी पण जे काही आपले बांधव आहेत, पश्चिम महाराष्ट्रातले म्हणा, मराठवाड्यातले म्हणा, यांना त्याचा फरक पडणार आहे. आपण पाहिलं की शैक्षणिक क्षेत्रामध्ये मराठा समाजाला सवलती मिळतात, परंतु त्यांचा मेन उद्देश आहे राजकारणात त्यांना त्या सवलती भेटत नाहीत. जोपर्यंत OBCचं आरक्षण त्यांना भेटणार नाही तोपर्यंत त्यांना राजकारणात OBC म्हणून उभं राहता येणार नाही. मराठवाड्यात, पश्चिम महाराष्ट्रात धनगर असो, वंजारी असो, तेली असो.